रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपल्या प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज बघा मी खूप दिवसांनी एक रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. ही रेसिपी आहे सेट डोसा. हा बघा चवीला खूप छान लागतो आणि आपण ज्याप्रमाणे इडली डोसा याचं बॅटर करतो त्याचप्रमाणे यासुद्धा डोशाचा आपण बॅटर बनवायचा आहे. अगदी सोपं आहे, यामध्ये काहीही अवघड असं काहीही नाही आहे. आणि याची जी बटाट्याची भाजी आहे ते देखील मी अशी अगदी वेगळ्या प्रकारे करून दाखवणार आहे. बघा इथे मी एक तवा घेतलेला आहे, त्या ज्यावर मी भाजी भाकरी चपाती करते तोच तवा लोखंडी आहे, त्याच तव्यावर मी तुम्हाला ही डोसा करून दाखवत आहे. तवा मी व्यवस्थित गरम करून घेतला, नंतर त्यामध्ये तेल टाकून ते व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे आपलं डोस्याचं बॅटर जे आहे ते मी टाकून व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं आहे. आपण जास्त पातळ असं याचं डोसा हा करायचा नाही आहे, अगदी असा सॉफ्ट आणि थोडासा जाडसर होईल इतपत हे डोस्याचं पीठ आपण पसरवून घ्यायचं आहे. बघा एक अर्ध्या मिनिटामध्ये हे व्यवस्थित एका साईडनं भाजलं की ते उलटून दुसरी साईड देखील ते व्यवस्थित आपण भाजून घ्यायचे आहे. बघा हे सर्व एक दोन ते अडीच मिनिटामध्ये हे व्यवस्थित असा आपला हा डोसा भाजला जातो आणि अतिशय सॉफ्ट असा होतो, चवीला देखील खूप छान लागतो. बघा इथे आपला हा डोसा तयार झालेला आहे. त्याच डोस्याच्या तव्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी व्यवस्थित अशी आपण तडतडून घेतलेली आहे. आता इथे मी त्यामध्ये टाकलेलं आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट. बघा हे अद्रक आणि लसणाची पेस्ट व्यवस्थित अशी आपण भाजून घेऊया. ते व्यवस्थित भाजल्यानंतर मी त्यामध्ये एक कांदा कट करून घेतलेला होता तो देखील टाकलेला आहे. बघा हा कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर एक पाच ते सहा मी कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि त्यामध्ये मी मिरची देखील टाकलेली आहे. तुम्हाला लाल चटणी पाहिजे असेल तरी तुम्ही ती टाकू शकता. त्यामध्ये मी हळद आणि धने पावडर हे देखील व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी आता हे एक दोन तीन बटाटे मी उकडून घेतलेले होते, ते व्यवस्थित कट करून यामध्ये टाकलेले आहेत. बघा हे व्यवस्थित असं हलवून घेते मी. बघा छान असं ती भाजी तयार झाल्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मी मीठ टाकलं आणि त्यामध्ये जरासे एक दोन चमचे मी दही टाकून घेतलेलं आहे. बघा या बटाट्यामध्ये जर तुम्ही दही घातलं तर त्याची टेस्ट ही अप्रतिम अशी लागते आणि हिरवी मिरची आणि दही घातलं होतं म्हणून मी त्यामध्ये जराशी साखर देखील घातलेली आहे, कारण आंबट, तिखट आणि गोड याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं डोस्यासोबत.
ते टाकून घेतल्यानंतर मी हे जे आपली भाजी होती ती स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित अशी स्मॅश करून घेते. ही बघा बऱ्यापैकी आपला बटाटा बारीक झालेला आहे. आणि अशा प्रकारे आपली ही भाजी जी आहे बटाट्याची, दही बटाटा थोडक्यात, ही बघा अतिशय आगळी वेगळी भाजी आहे, चवीला देखील खूप छान लागते. आणि त्यावरती मी जराशी कोथिंबीर टाकलेली आहे. बघा एका प्लेटमध्ये मी ही भाजी काढून घेते. बघा हा आपला सेट डोसा जो आहे तो अतिशय सॉफ्ट झालेला आहे, एकदम सॉफ्ट, खूप छान असा झालेला आहे. इथे बघा मी एक पाच सहा डोसे करून घेतलेले आहेत. अतिशय खूप सोपी अशी रेसिपी आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.